छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना कर्नाटक राज्यातील बंगळुरू या ठिकाणी झाल्याप्रकरणी आणि त्यावर कर्नाटक सरकारचे बेताल वक्तव्य याच्या निषेधार्थ Osmanabad जिल्ह्यात तीव्र पडसाद उमटत आहे. तर उमरगा तालुक्यातील तुरोरी गावात महाराजांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक करून कर्नाटक सरकारचा निषेध नोंदविण्यात आला. पाहूया गावागावात काय पडसाद उमटत आहे या विषयीचे हे NTV news मराठीचे सविस्तर वृत्त.
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. जय भवानी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बंगळुरू येथे झालेली पुतळ्याची विटंबना आणि कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी त्यावरचे केलेले बेताल वक्तव्य याच्या निषेधार्थ तुरोरी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि ग्रामस्थांच्या वतीने 19 डिसेंबरच्या रात्री हातात मशाल घेऊन जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी MAHARASHTRA चे आराध्य दैवत आई तुळजाभवानीचा जयघोष करून महाराजांना मंत्रोच्चार करून आतिषबाजीसह दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी कर्नाटक सरकारचा निषेध असोच्या घोषणा देण्यात आल्यात आणि संबंधित व्यक्ती आणि मुख्यमंत्र्यांवर कडक कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. कारवाई न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुरोरी ग्रामस्थांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करणार असा गंभीर इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी तुरोरी राष्ट्रवादी काँग्रेस नेते दिलीप जाधव यांच्या पुढाकारातून आणि उमरगा तालुका राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष प्रताप तपसाळे यांच्या नेतृत्वाखाली निषेध सभा घेण्यात आली. यावेळी तंटामुक्ती अध्यक्ष पवन जाधव, उपाध्यक्ष राजेंद्र जाधव, माजी सरपंच पंडित शिंदे, सूरज भोसले, सुनील जाधव, चैतन्य जाधव यांच्यासह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते. तर 20 डिसेंबर रोजी सकाळी तुरोरी ग्रामस्थ पुन्हा एकत्र येत कर्नाटक सरकारचा कडाडून निषेध केलाय. यावेळी उमरगा पंचायत समिती माजी उपसभापती युवराज जाधव, उपसरपंच तुकाराम जाधव, पंडित शिंदे, ग्रामपंचायत सदस्य तुकाराम मम्माळे, विकास जाधव, सुशील जाधव, आकाश पाटील यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती.
कर्नाटक सरकारचा, कर्नाटक सरकारचा.
निषेध म्हणून अभिषेक केलेला आहे. त्यांच्यावर कानुनी कारवाई तात्काळ झाली पाहिजे. त्याच्यानंतर नाही झाली तरी आंदोलन रस्ता रोकोचं करण्यात येईल.
कर्नाटक राज्यामध्ये जे काही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं विटंबना जे करण्यात आलं त्याचा निषेध म्हणून आम्ही तुरोरी येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून आज आम्ही हा निषेध या ठिकाणी आम्ही नोंदवलेला आहे.
राज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं कर्नाटकामध्ये विटंबना झाल्यामुळं आम्ही तुरळीवासी व ग्रामस्थ सर्व प्रथमतः त्या गोष्टीचा निषेध करतो आणि अशा विकृत विचाराला पांघरून घालणाऱ्या कुठल्याही पक्षाचा असो ते मग त्या नेत्याचाही आम्ही निषेध करतो.
त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं विटंबना करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आम्ही तुरोरी ग्रामस्थांच्या वतीनं व विकासदादा मंडळांच्या वतीनं आम्ही सर्वजण या कर्नाटक शासनाचा निषेध आम्ही या ठिकाणी करतोय.
प्रतिनिधी उमाकांत मम्माळे, NTV news Marathi, Umarga, Osmanabad.